हाय, मी अवधूत यरगोळे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या शेल्फमधूनच्या या पुढल्या भागामध्ये. आजच्या या भागामध्ये मी तुमच्यासाठी कोणतं पुस्तक आणलंय त्याकडे वळण्याआधी या पुस्तकाबाबत एक छोटासा किस्सा घडला, तो तुम्हा सगळ्यांना सांगतो. काही महिन्यांपूर्वी ठाण्याच्या मॅजेस्टिक पब्लिकेशन हाऊसमध्ये वाचनवेडी या स्पर्धेच्या निमित्ताने मी माझ्यासाठी एक पुस्तक घ्यायला गेलो होतो आणि ते पुस्तक घेत असतानाच तिथे एक विभाग असतो की जिकडे आपल्याला नवीन आलेली पुस्तकं बघायला मिळतात, तिथे ती ठेवलेली असतात. त्या विभागामध्ये माझं लक्ष एका पुस्तकाने वेधलं. खरं सांगायचं तर त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठाने एकदम वेधलं, त्या पुस्तकाच्या नावाने वेधलं आणि काही क्षण माझी द्विधा मनस्थिती झाली की मी जे पुस्तक घ्यायला आलोय तेच मी घेऊ का, आता हे मला जे समोर दिसतंय, जे मला खूप अजून आवडतंय आणि असं माझं लक्ष वेधून घेत आहे ते पुस्तक मी घेऊ. काही क्षण विचार केल्यानंतर मी ठरवलं की ते पुस्तक अर्थात मी हातामध्ये घेतलं, चाळलं, पाहिलं, आवडलं मला ते खूप. पण नंतर मग मी ठरवलं की नको, आपण जे पुस्तक घ्यायला आलोय तेच आपण घेऊया आणि या पुस्तकाकडे आपण त्याच्यानंतर येऊ. योगायोगाने असं झालं की मी जे पुस्तक विकत घेतलं त्याच्या काही दिवसांनी माझा मित्र तिथेच गेला पुस्तक घ्यायलाच, कुठलंही त्याने काही ठरवलेलं नव्हतं, आणि तो एक पुस्तक घेऊन आला आणि ते पुस्तक नेमकं तेच निघालं ज्या पुस्तकाने मला तेव्हा ओढलं होतं. हे जेव्हा मला कळलं तेव्हा माझी पहिली रिॲक्शन हे होती की अरे वा, हे एकदम बेस्ट झालं. तर मी जे पुस्तक घेतलंय ते माझं वाचून झालं की ते म्हणजे ऋषिकेश गुप्ते यांचं कानविंदे हरवले. ते वाचून झालं की तोपर्यंत तू हे वाच, तुझं हे झालं की ते लगेच मला दे, मला वाचायचं. ठरवल्याप्रमाणे हे झालं, आम्ही आमचे पुस्तक एक्सचेंज केली. त्याने दिलेलं पुस्तक मी संपूर्ण वाचलं आणि आज ते पुस्तक मला तुमच्याशी शेअर करावं असं वाटतंय, त्याबद्दल तुमच्याशी बोलावं असं वाटतंय. याचं कारण असं की हे पुस्तक अतिशय जबरदस्त आहे. आपल्या कॉलेज डेजमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आजूबाजूला अशी अनेक प्रकारची मुलं आणि मुली असतात की ज्यांचं आयुष्य आपल्याला लांबून खरं तर कळत नाही. असं वाटतं की यांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय चाललंय, काय घडतंय, यांच्या आयुष्याला काही दिशा आहे का, काही ध्येय आहे का, आणि तरी त्यांचं काही ना काहीतरी चाललेलं असतं. त्यांच्या लांबून बघायला गेलं तर त्यांना फायनान्शियल असा काही प्रॉब्लेम फार मोठावाला असा काही नसतो, पण तरी त्यांच्या त्या आयुष्यामध्ये ते पूर्णपणे समाधानी किंवा सुखी आढळत नाही.
असा जो काही फार मोठा पंथ आहे, असे जे काही फार मोठी आपण ज्याला म्हणूया एक समूह आहे मुला मुलींचा, टीनेजर्सचा, कुठल्याही पिढीमधल्या, अशाच एका मोठ्या समूहाचं प्रतिनिधित्व करणारा या कादंबरीचा नायक आहे, त्याचं नाव आहे विपिन. ही कादंबरी आहे का आता आपण त्याच्याकडे वळूया. आज तुमच्यासाठी मी जे पुस्तक आणलंय त्याचं नाव आहे जीव द्यावा की चहा प्यावा. बघा, नावच इतकं जबरदस्त आहे, जीव द्यावा की चहा प्यावा, चहा घ्यावा. हे आहे ते पुस्तक, ही आहे ती कादंबरी. ज्यांना ज्यांना चहा आवडतो ते म्हणतील अरे वा, मी तर हे पुस्तक, ही कादंबरी अगदी पहिल्यांदा वाचतो. अर्थात माझंही तेच झालं की चहा याचा उल्लेख आहे म्हटल्यावरती म्हटलं ही कादंबरी आता आपण वाचलीच पाहिजे. हे अर्थात वन ऑफ the एक रिझन होतं. आता ही जी कादंबरी आहे, या पुस्तकाचं जी कथा आहे ती अतिशय वेगळी नाही म्हणणार मी, पण कथा एखाद्या मराठी कादंबरीमध्ये याच्या आधी पण आपण अनेकदा जेवढी वाचली असेल तशासारखीच आहे की एक तरुण मुलगा आहे, त्याचा भावविश्व आहे, कॉलेजमधले त्याच्या मैत्रिणी आहेत, त्याच्याशी त्याचे असलेले संबंध आहेत. पण तरीही ही कादंबरी खूपच वेगळी आपल्याला वाचता वाचता वाटत जाते. त्याचं मुख्य कारण असं आहे की त्यांच्या आयुष्यामधले चढ उतार आणि ती त्यांचे आयुष्य असल्यामुळे त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये असलेल्या अडचणी, त्याचं त्याच्या आईशी असलेलं नातं, त्याचं त्याच्या वडिलांशी असलेलं नातं, अशा अनेक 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 गोष्टी या कादंबरीमध्ये आपल्याला पुढे ओढत जातात, घेत जातात आणि आपण वेड्यासारखे अक्षरशः वाचत जातो. सगळ्यात आधी वळूया या कादंबरीच्या मुखपृष्ठाकडे. या कादंबरीच्या मुखपृष्ठाकडे जर आपण नीट पाहिलं तर लक्षात येईल की इथे एक रेषेने कोन तयार केलेला आहे आणि याच्या खालच्या भागामध्ये पूर्ण निळा रंग आहे, डार्क कलर आहे आणि ह्या भागामध्ये पिवळा रंग आहे, ज्याला आपण दिवसाचा रंग असं म्हणतो. दिवसाच्या रंगामध्ये लिहिलेलं आहे ब्राऊन रंगाने की जीव द्यावा की चहा घ्यावा. आणि या निळ्या रंगामध्ये या कादंबरीचा जो नायक आहे त्याच्या खुर्चीवरती आरामात टेकून बसलेला आहे. या निळ्या रंगामध्ये त्याच्या घराचे दरवाजे आहेत, घराच्या खिडक्या आहेत ज्या पूर्णपणे बंद आहेत. बरं, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बाहेरचा प्रकाश दिसतोय, पण तो प्रकाश कुठे घरात आलेला, त्याची जी तिरीप आपण ज्याला म्हणतो ती कुठे घरामध्ये पडली असं अजिबात दिसत नाही.
घरामध्ये हा जो अंधार आहे, ही जी निळाई आहे तीच आहे आणि हा बाहेरचा दिवस आहे. हे या नायकाचं भावविश्व. संपूर्ण कादंबरी वाचताना पुन्हा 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 आपल्याला मुखपृष्ठाकडे वळावंच लागतं. पाहायचा मोह होतोच आपल्याला, कारण हे इतकंच या नायकाचं भावविश्व आहे. या दोन भावविश्वांमध्ये त्याची आपण काय म्हणतो चढाओढ चाललेली आहे. त्या दोन भावविश्वामध्ये फिरणं चाललेलं आहे. त्याला आपल्या भावविश्वामध्ये, ह्या विश्वामध्ये कोणी यावं असं वाटत नाही, पण तरीही अगदी मोजकी माणसं हट्टाने म्हणा किंवा योगायोगाने म्हणा किंवा एक असा फोर्स घेऊन येतात की ज्याला तो टाळू शकत नाही. आणि ती माणसं त्याच्या आयुष्यात आल्यामुळे त्याच्या आयुष्याला काय काय वळणं मिळत जातात हे अतिशय इंटरेस्टिंग आहे. या कादंबरीची मुळात जी सुरुवात आहे तीच खूप विलक्षण आहे. या कादंबरीच्या सुरुवातीलाच नायक चहाबरोबर त्याचं नातं कसं प्रस्थापित झालं, चहा त्याला कसा आवडायला लागला, चहा तो कसा प्यायला लागला हे तो सांगायला लागतो. त्याच्या लहानपणापासून त्या आठवणी सुरू होतात. त्याचं लहानपण आपल्याला वाचता वाचता लक्षात येतं की हा पूर्ण एकलकोंडा असा मुलगा आहे की ज्याला ना त्याची आई समजून घेते ना त्याचे वडील समजून घेतात. त्याचं कारण असं की त्याच्या आई वडिलांचं जे नातं आहे ते अतिशय विकट आहे, विद्रूप असं नातं आहे. दोघांनाही संशय आहे की दोघांचीही बाहेर लफडी चालू आहेत, बाहेर पण त्यांचे काही अनैतिक संबंध आहेत, असे संशय त्या दोघांनाही एकमेकांबद्दल आहे. आणि याची कुणकुण कुठेतरी ह्याला स्वतःला पण हळूहळू जसा तो मोठा होतो तशी तशी लागत जाते, त्याच्या मनात ते संदर्भ लागत जातात. पण तरीही हा मुलगा 20 ते 30% श्रावण बाळ बनून त्या त्या वेळेला त्यांच्या त्यांच्या आजारपणामध्ये आई वडिलांची सेवा करत राहतो. हे तो का करतो याविषयी त्याच्याकडे स्वतःची काही मतं आहेत, विचार आहेत, भूमिका आहे. बाहेरच्या जगात तो का मिक्सअप होत नाही ह्याची त्याच्या काही स्वतःच्या भूमिका आहे. लहानपणी त्याची मैत्री त्याच्या अंगणामध्ये खेळता खेळता आलेल्या दोन मित्रांशी होते, पण ती मैत्री तोडायला त्याचेच वडील परत कारणीभूत ठरतात. कुठेतरी तेच त्याला बाहेरच्या जगामध्ये जाऊ देत नाहीत, आडकाठी करतात. नंतर तो कॉलेजमध्ये जातो. कॉलेजच्या जीवनामध्ये अचानक अशा काही अनाकलनीय घटना घडतात की ज्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये दोन मैत्रिणी येतात, त्यांनाही तो टाळायचा प्रयत्न करतो, त्यांच्याशी तो मैत्री नाकारायचा प्रयत्न करतो, पण त्या गोष्टी त्याच्या हाताबाहेरच्या असतात आणि मैत्री त्यांच्यामध्ये आपसूक घडत जाते. बरं, ह्याचा थांगपत्ता त्याच्या घरी लागू देत नाही, कारण पुन्हा ती त्याला भीती असते की माझी मैत्री माझ्या घरची माणसं तोडतील.
असं करत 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 हे सगळं सुरू होतं. आणि ही कथा आपल्याला ज्या शेवटाकडे आणून ठेवते त्या शेवटाला नायक एकच प्रश्न विचारतो, जीव द्यावा की चहा घ्यावा. आपल्या मनाला अक्षरशः पिळवटून टाकणारे पुढचे पुढचे त्याच्या आयुष्यामधले चढ उतार आणि त्या दोन मैत्रिणींबरोबरचे त्याचे मैत्रीपूर्ण संबंध आहे. मग मैत्रीनंतर ते कसे पुढे पुढच्या टप्प्यांमध्ये वळण घेत जातं, त्याचा प्रेमात कसं रूपांतर होत जातं आणि हे प्रेम या तिघांनाही कसं विमनस्क करून सोडतं, त्यांच्या आयुष्याला एक प्रकारे उद्ध्वस्त करून सोडतं. त्यांचा काहीच यामध्ये ताबा नसतो, त्यांची यामध्ये म्हणायला गेलं तर काही चूक नसते, पण तरी हे सगळं एका अनाकलनीय अशा फ्लोमध्ये घडत जातं. आणि इथेच आपली सुरुवात होते की या कादंबरीचे हुकअप पॉइंट्स ते काय ते बघूया. या कादंबरीचा सगळ्यात मोठा हुकअप पॉइंट एक आहे जो मी तुम्हाला सांगतो की आजपर्यंत तुम्ही एखाद्या नदीमधली, एखाद्या प्रवाहामधली रिव्हर असतात हे तुम्ही ऐकलंय, पाहिलंय, अनुभवलंय की त्यामध्ये पोहायला उतरलेला माणूस आतमध्ये ओढला जातो, त्याला वाचवणं खूप कठीण जातं. ही कादंबरी तुम्हाला हाच प्रत्यय देते. तुम्ही कादंबरी वाचायला सुरुवात केली की या नायकाचं आयुष्य, त्याचं जे विवर तयार झालं ते तुम्हाला आतमध्ये खेचत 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 घेऊन जातं आणि तुमच्याही लक्षात येत नाही की अरे मी एवढ्या खोल कधी उतरलो या कादंबरीमध्ये. हा या कादंबरीचा सगळ्यात मोठा हुकअप पॉइंट आहे. दुसरा सगळ्यात मोठा हुकअप पॉइंट आहे म्हणजे एकही वाक्य, एकही संदर्भ, एकही वर्णन याच्यामध्ये अनावश्यक आणि तुम्हाला कंटाळा येईल असं नाही. नीट मी थोडं एक्सप्लेन करतो की कंटाळा हे मला कोणत्या अर्थाने बोलायचं आहे. ही कादंबरी वाचताना तुम्ही जर कादंबरी हार्डकोर वाचक असाल कादंबरीचे, तर बाकीच्या कादंबऱ्या वाचण्याची सवय ही कादंबरी वाचण्यात थोडी मोडते, थोडी तुम्हाला इरिटेट करते. तुम्हाला असंही वाटू शकतं की अरे हे वर्णन अजून का नाहीये, किंवा अरे ह्या मुलाने इतक्यातच हा विषय संपवला, एकदम तो डिटॅच झाला म्हणजे त्या विषयापासून किंवा त्याच्या आई वडिलांपासून, मैत्रिणींपासून संपला विषय, त्याने अजून का नाही चिंतन केलं, अजून का नाही बोलला, किंवा लेखकाने अजून का नाही लिहिलं. पण हे न लिहिणं जे आहे तेच वास्तववादी ठरत जाते. ते जे न लिहिणं आहे तीच गोष्ट तुम्हाला त्या घडणाऱ्या घटनांमागची जी व्यथा आहे, जे पेन आहे, ते तुमच्या आतमध्ये सोडतं, इंजेक्ट करतं. जसं इंजेक्शन जसं दिलं जातं तसं ते तितकं न लिहिणंच ती गोष्ट तुमच्या आतमध्ये सोडत जातं.
आणि मग अजून काय, अजून काय, मग हा का बोलला नाही, हा का वागला नाही, आणि पुढे विचार का केला नाही, काय झालं पुढे, ह्या विचारात तुम्ही ही गोष्ट अजून वाचत जाता, वाचत जाता, वाचत जाता. त्यामुळे एक सगळ्यात महत्त्वाची जाणीव होते की बाकीच्या कादंबऱ्यांमध्ये काही ठिकाणी जर का काही गोष्टी नसत्या लिहिल्या त्या लेखकाने तर कदाचित खूप जास्त अजून इम्पॅक्ट तयार झाला असता. हे नकळत तुमच्या मनामध्ये ज्याला आपण म्हणतो टॅली करणं हे सुरू होऊ शकतं ही कादंबरी वाचताना. हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे या लेखकाचं. लेखक आहे दामोदर मावजो, हे गोव्याचे लेखक आहेत आणि याचा अनुवाद केलाय शैला मावजो यांनी. गोव्याची कादंबरी असल्यामुळे ती त्याच भाषेमध्ये आहे, त्याचा अनुवाद हा तुम्हाला मराठीमध्ये वाचायला मिळणार आहे. या कथेमधली सगळी स्थळं, हा आहे त्याचा तिसरा हुकअप पॉईंट. सगळी जी स्थळं आहेत ती गोव्यामधली आहेत. त्या स्थळांचं जे वैशिष्ट्य आहे, तिथे जी शांतता आहे, त्या स्थळांना ती पात्र का जातात, त्यांना तिथेच बसून विचार करावा असा का वाटतो, या सगळ्याची उत्तरं आणि ती स्थळं आपल्या मनामध्ये आपसुकच उभी राहतात, ते आपल्याला आवडतात, भेटतात आणि असं वाटतं की कधीतरी आपल्या गोव्याला जाणं झालंच तर मला ह्या स्थळांना भेट द्यायची. इतकं सौंदर्य आणि गोव्याची संस्कृती, तिकडला निसर्ग, हे सगळं आपल्या मनामध्ये उभरात जातं, पण त्याचं वर्णन ही पात्र, त्यांची कथा, त्यांचे आयुष्य सोडून अजिबात कुठेच येत नाही. त्यांच्या आयुष्याच्या फ्लोमध्ये जितकं त्या गोष्टी येत जातात, निसर्ग येत जातो, ते पॉइंट्स येत जातात, तसतसं ते आपल्याला दिसत जातं, जाणवत जातं. सगळं एकमेकांमध्ये सरमिसळ अतिशय उत्तमच झालेली आहे या कादंबरीमध्ये. म्हणूनच आपल्या सगळ्या वाचकांना, ज्यांना खूप वेगळी आणि ही खूप नवीन कादंबरी आहे, 2022 का 23ची मला वाटते याची पहिली आवृत्ती आहे, अतिशय नवीन आणि ताजी कादंबरी आहे. सगळे संदर्भ आजच्या जगण्यामधले आहेत, तरुणांचे आहेत. म्हणूनच ही कादंबरी मी सगळ्यांना वाचण्यासाठी आवर्जून सांगेन की तुमच्या मित्रांकडे असेल, दुकानांमध्ये जाऊन तुम्ही ही कादंबरी विकत घ्या, लायब्ररीजमध्ये जाऊन ही कादंबरी विकत घ्या आणि नक्की वाचा आणि मला सांगा की तुम्हाला ही कादंबरी कशी वाटली. नाव आहे जीव द्यावा की चहा घ्यावा. लेखक दामोदर मावजो, अनुवाद शैला मावजो. हा होता आजचा आपला पुढला भाग माझ्या शेल्फमधूनचा. या व्यतिरिक्त अजून एखाद्या पुस्तकाविषयी तुम्हाला माझ्याकडून काय आवडायला, काय ऐकायला आवडेल हे सुद्धा मला खालती कमेंट्समध्ये सांगा. हे पुस्तक वाचून झाल्यावरती सुद्धा मला नक्की सांगा की ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली. याबरोबरच आता याच्याही पुढे अजून एखादी इंटरेस्टिंग कादंबरी जी फिक्शन असेल, नॉन फिक्शन असेल, कथा असेल, वैचारिक असेल किंवा लालित्यपूर्ण असेल, हे मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया माझ्या शेल्फमधूनच्या पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.